नमस्कार शेतकरी मित्रांनो, 23 may 2025 या दिवशी रात्री 2 वाजल्यापासूनच पावसाला सुरुवात होणार आहे. जो काही मुंबईचा एरिया आहे, मुंबई, पुणे, दापोली, रत्नागिरी, सातारा, अकलूज, नगर, जो काही हा बीडचा एरिया आहे, तसेच नांदेड, जो पुसद, जो महाराष्ट्राचा पश्चिम ते पूर्व हा जो काही एरिया आहे, हा या संपूर्णच महाराष्ट्रावर रात्री 2 वाजल्यापासून पावसासाठी पोषक वातावरण आणि ढगांचा जो काही पट्टा आहे, या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाला पोषक वातावरण होत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. चंद्रपूर या ठिकाणी तर खूपच काळ्या ढगांची दाटी तुम्हाला दिसून येत आहे. नंतर 2 नंतर सकाळी 3, 4, 5, 6 वाजेपर्यंत या वातावरणात थोडी कमतरता दिसेल, वातावरणात मध्ये कमी प्रमाणात दिसेल. परंतु जो काही चिपळूणचा एरिया या ठिकाणी 33 मिलीमीटरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. परंतु 7 वाजल्यानंतर जो काही उर्वरित महाराष्ट्र आहे यामध्ये थोड्याफार प्रमाणात पावसासाठी कमतरता दिसून येते. परंतु संध्याकाळी 4-5च्या सुमारास पुन्हा वातावरणामध्ये बदल होऊन संपूर्णच महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. या ठिकाणी कुठला जिल्हा वगळला जाणार नाही. परंतु यातल्या यातसुद्धा कोणत्या भागात जास्त प्रमाणात पाऊस पडू शकतो त्या भागाचे तुम्ही नावे ऐकू शकता. जो काही अहिल्यानगरचा एरिया आहे, अहिल्यानगर, जो पुणे, मुंबई, दापोली, रत्नागिरी, सांगली, सोलापूर, अकलूज, लातूर, बीड, जो काही हा एरिया आहे, नांदेड जो काही एरिया आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तुम्हाला पाऊस पाहायला मिळू शकतो. धन्यवाद.